आज जवळचं शहर बेळगाव जर केलं तर बेळगावनं हॉकर्सवाल्यांसाठी वेगळ्या जागाच डिफाईन केल्यात आणि त्यांना एक डिझाईन करून ते गाड्या वगैरे असतात ना, ते असे दिले गेलेले, त्यामुळे त्यांच्याकडे बघितल्यानंतर सुद्धा त्याचा लुक बी इतका सुंदर आणि सुरेख वाटतो. आणि रस्त्याच्या ट्रॅफिकला अडथळा न होता त्यांना जिथं फुटपाथची रुंदी जास्त असेल किंवा रस्ता मोठा असेल अशा ठिकाणी जर त्यांना बसवलं तर छोट्या रस्त्याला जी त्यांची ट्रॅफिकला अडचण ठरते ती ठरणार नाही. हे काम महापालिकेचं आणि महापालिकेने प्रायोरिटी तत्वावरती त्यात असणाऱ्या आयुक्त, प्रशासक आणि ही जी काय म्हणजे राजकीय मंडळी आहे ह्यांनी कुठेतरी एकत्र येऊन ही गोष्ट करायला पाहिजे. क्रीडाई सांगायचं काम करणार आहे. क्रीडाई नियोजनासाठी ज्या गोष्टीची गरज असते, जसं यांनी मग सांगितलं की आर्किटेक्ट आणि इंजिनिअरिंग असोसिएशनचं जर तुम्हाला काही टेक्निकल मदत पाहिजे असेल प्लॅनिंगच्या अनुषंगाने तर ती फ्री ऑफ कॉस्ट द्यायला तयार आहे, पण ती घेऊन त्याचं इम्प्लिमेंटेशन करणं ही जबाबदारी त्यांची आहे. फंडचं नियोजन कसं आहे ते महापालिकेलाच करावं लागेल. आता मला वाटते ज्या काही बिल्डिंग परमिशन होत्या त्यातून जो काही विकासाचा जो कर मिळतो तो जवळजवळ वर्षाला शंभर कोटी रुपये मिळतात. पण शंभर कोटीतलं एक वीस कोटी व पंचवीस कोटी हे अशा गोष्टीवर खर्च करण्याचं बंधन कुठेतरी शासनानं महापालिकेला घातलं पाहिजे. कारण का पैसे मिळतात परंतु बाकी खड्डे भरणं किंवा आस्थापना आणि ह्या बाकीच्या गोष्टीला सगळा पैसा खर्च होतोय, मग विकास कधी होणार?
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का, फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न.